श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या यू एम marathi या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्याकडे तुम्हाला प्रार्थना करायची असेल तर ही एक प्रार्थना करा. ही प्रार्थना तुम्ही जर मामांच्या पुढे केली तर देव तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील. तुम्हाला नक्की येत्या एक ते दोन तासात मोठा अनुभव येईल. एकदा देवांकडे ही प्रार्थना नक्की म्हणा. खरे देवांचे भक्त असाल तर ही प्रार्थना ऐकूनच पुढे जावा. प्रेमळ भक्तांनो, देवांची इच्छा आहे आजचा हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहावा अशी देवांची इच्छा आहे, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. मामांना जर आपण प्रार्थना केली तर मामांचे कृपा आपल्यावर पूर्णपणे होते, कारण आपण आपल्या भावना आपल्याला जे काही सांगायचे असेल तर आपण बाळू मामांना किंवा अन्य कोणत्या देवांना आपण ते प्रार्थनेच्या स्वरूपातून सांगू शकतो. आज आम्ही तुम्हाला मामांची एक अशी प्रार्थना सांगणार आहे की जी प्रार्थना तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी किंवा सकाळी उठल्यानंतर मामांच्या समोर बसून समोर हात जोडून ती प्रार्थना एक एकदा नक्की तुम्ही म्हटल्यानंतर तुमच्या सर्व चिंता दूर होऊन देव तुमची सर्व इच्छा पूर्णपणे स्वीकारतील. मित्रांनो, ही प्रार्थना पूर्णपणे ऐका आणि मगच पुढे जावा. रोज रात्री, सकाळी किंवा अन्य वेळी देवांपुढे पुढे जावा, देवांपाशी जावा आणि ही एकच प्रार्थना करा, हे बाळूमामा, हे घर तुमचे आहे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवला ते माझ्या भल्यासाठी काही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी काही सेवा करून घेत आहे त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना मामा आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटांपासून माझे, माझ्या परिवाराचे आणि ह्या जगाचे म्हणजे संसाराचे रक्षण करा आणि तुम्ही सतत आमच्यासोबत असे असेच राहा, आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवू द्या की बेहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर ही छोटीशी सोपी आणि सुंदर मामांकडे रोज प्रार्थना म्हणा. मित्रांनो, प्रार्थना बोलत चला. देव प्रत्येकांची प्रार्थना ऐकत असतात, मात्र प्रार्थना करण्याची योग्य पद्धत असते. ही पहिली प्रार्थना आपण ऐकली. पुढील प्रार्थना आता आपण ऐकणार आहोत. ती देखील प्रार्थना आता आपण ऐकणार आहोत, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. तरी ती प्रार्थना आहे, सद्गुरुनाथा हात जो जोडितो प्रार्थना, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उत्कलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ, निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तज शीन देऊ, हृदयी वसी वससी परिनच दिस दिससी कैसे तुझ पाहू, उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इहपर नक्षर मनी उठला भाऊ, कोण कुठली मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल सम सकला पाहू, अजान हतबळ भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. श्री संत सद्गुरू बाळूमामा. मित्रांनो, आज आपण अनेक प्रार्थना ऐकणार आहोत, त्यामुळे शांत चित्ताने आज ह्या प्रार्थना संपूर्ण ऐका ही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. याकडे आज दुर्लक्ष न करता आज तुम्ही पूर्ण प्रार्थना ऐका. तर तिसरी प्रार्थना आहे, हे अनंता, मला माहीत नाही की माझे ह्या वर्षी पूर पूर्वी किती जन्म झाले वा पुढे किती होणार आहे, पण हे बाळूमामा, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबत सोबती होता, तूच माझा मार्गदर्शन होता. हे मामा, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंदच न्यारा आहे. फक्त एक फक्त तुझ्या एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे की प्र प्रपंच करत असताना या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि तुझे नाम माझ्या मुखात अखंड ठेव. प्रिय बाळूमामांच्या भक्तांनो, देव आज तुमच्याशी संवाद साधण्याकरिता या शक्तिशाली आणि दिव्य संदेशाद्वारे आलेले आहेत. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची तुमची सर्वात मोठी चूक ठरेल. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. हे मामा, तुझ्या वर माझा विश्वास आहे असं कमेंटमध्ये एकदा टाईप करूनच पुढे जावा. तर प्रेमळ भक्तांनो, चौथी प्रार्थना आहे, हे मामा, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. या जीवन प्रवासात कितीही समस्या येऊ देत देत वा संकट येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे.
आणि जिथे तुझे अधिष्ठान तिथे समस्या नाही आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहे. तू स्वतः समाधान आहेस, तू स्वतः आनंद आहेस. हे परमचैतन्य, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच दुसरं नाही. पूर्णपणे आम्हाला साथ दे. प्रेमळ भक्तांनो, याकडे दुर्लक्ष करू नका. आज तुम्हाला या प्रार्थना लक्षात ठेवायचे आहेत. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केला तर समजून जावा, तुम्ही आयुष्यात पुढे चालत असताना देवांना समजणार नाही की तुम्हाला काय हवे आहे. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, तुम्ही एकटा नाही, देव तुमच्या सोबत आहेत. प्रेमळ भक्तांनो, इतकेही शांत बसू नका. तुमचा शांतपणा तुम्हाला मूर्ख बनवत आहे. कोणी तुमच्यावर पूर्णपणे खिल्ली तुमची उडून जात आहे, त्यामुळे शांत होऊ नका. मूर्खपणा बने कोणावर हे जास्त नाराज होऊ नका. जिथे तुमची कुणाला कदर नाही तिथे नातं टिक टिकणं धोक्याचंच. हे जबरदस्ती कोणाचा आयुष्य बनणे पेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही स्वतःमध्ये आनंदी राहा आणि त्यांचा आयुष्यात वेगळे व्हा. असे कडवे बोल लोकांना खूप जास्त त्रासदायक वाटतात, पण शुद्ध मन कोणालाही दिसत नाही. कौतुक करणारे नक्की तुम्हाला ओळखत असतील, पण तुमची काळजी पूर्णपणे करणारे हे खूप कमी आहेत. आयुष्यात सुख दुःखाचा स सडवा देखील जी लोक तुमची साथ सोडत नाहीत त्या व्यक्तींची नेहमी कदर करा. शेवटी ती लोक तुम्हाला पूर्णपणे काही ना काही शिकवून जात असतात. प्रेमळ भक्तांनो, आलेली लोक तुम्हाला काही ना काही शिकवून जात असतात. म्हणून तुम्हाला जे काही जीवनात वाईट व्यक्ती येत आहेत ते वाईट व्यक्ती पूर्णपणे देवानी पाठवलेले व्यक्ती आहेत म्हणून समजा. देव म्हणत आहे, लोकांचे अनुसरण करणे सोडले हे कारण मी जितका जास्त त्यांचा आदर केला तितका त्यांना वाटलं की आम्ही वेडे आहोत. एकटे चालणे गर्विष्ठ नसता, परंतु त्यांच्यासा एकटे असणे पुरेसे असते. स्वतःला नेहमी आनंदी ठेवणे ही तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. थोडं पूर्णपणे स्वतःला आता स्वतःवर लक्ष तुमचं केंद्रित करा. नतमस्तक होणं बरं, कारण सर्व प्रत्येकामध्ये असतो, पण तो पण जो वाहतो तोच ना नात्याची काळजी घेतो.
तुम्ही आयुष्यात खूप सुख सुखदुःखांना सामोरे गेला आहात, त्याच कारणामुळे तुम्हाला आता दुःख आली तर चिंता नाही, सुख आली तर चिंता नाही. फक्त आता तुमच्या मनात एकच गोष्ट असेल, तुम्हाला ध्येय गाठायचे आहे. ते ध्येय गाठल्यावर मगच तुमचे खरे जीवन सुरू होणार असे तुमच्या मनात प्रश्न असार असणारच. मग तो प्रश्न असेल तर बिनधास्त राहा, काळजी करू नका, कारण तो प्रश्न तुम्हाला पूर्णपणे सत्याच्या मार्गावर घेऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण काळजी करण्याने तुम्हाला पूर्णपणे संकटे घेरतील. तुम्ही जितकी काळजी कराल तुम्हाला तितके संकट येतील. तुम्ही जितके देवांचे नामस्मरण कराल तितके संकट तुमचे कमी होतील. देव म्हणतात इथे सगळं काही पैसे पैशाने चलते, त्यामुळे तुम्हाला जास्त काळ स्वतःचे आयुष्य सुधारवायचे आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पैसा कमवत असताना कोणत्या गरीबाला जाणून बुजून त्रास द्यायचा नाही. देव म्हणतात आयुष्यात कधीही माणसाचे वसनी बनू नका, कारण माणूस खूप स्वार्थी आहे. जेव्हा तुम्ही त्या त्यांना आवडता तेव्हा ती लोक तुमची कमजोरी विसरून जातात आणि जेव्हा ते लोक तुमचा राग करतात तेव्हा तुमचे चांगले देखील विसरून जातात. जे व्यक्ती आपले विचार कधीच बदलू शकत नाही त्यांना कधी काही बदलू शकत नाही. विश्वास पूर्णपणे तुम्हाला स्वतःवरती ठेवणे गरजेचं आहे. विश्वास स्वतःवर ठेवा, इतर व्यक्तींवर नाही, कारण अडचणी जेव्हा तुम्हाला येतील तेव्हा इतर कोणी नाही तर तुम्हाला देवच त्यातून बाहेर काढतील. त्यामुळे विश्वास देवांवर आणि स्वतःवर असू द्या. प्रेमळ भक्तांनो, तुमच्यासाठी देवांनी पाठवलेला हा दिव्य संदेश तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे आज. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. याकडे दुर्लक्ष कराल तर समजून जावा आयुष्यात तुम्ही पूर्णपणे काही करू शकणार नाही. याच कारणामुळे याकडे आज दुर्लक्ष करण्याची मोठी चूक करू नका. देव तुमच्या काळजीसाठी, तुमच्या काळजीने हा संदेश तुमच्याकडे देवांनी तुमच्याकडे पाठवला आहे. प्रेमळ भक्तांनो, देवांचा हा सं संवाद आज या क्षणांपासून ऐकत चला. तुम्हाला पूर्णपणे देवांचा आशीर्वाद आता नक्कीच प्राप्त होईल. देव म्हणतो, सामर्थ्य आणि आश्वासन मिळणे, तुझी उपस्थिती तुम्हाला घेरते आणि तुला शांततेने भरवते. हे चमत्कार ज्या मार्गाने पडू शकतात त्यासाठी खुले राहा.
माझे मार्ग अनेकदा आश्चर्यकारक आणि मानवी समजण्यापलीकडे असतात. मी त्यात आहे. तुमचे जीवन मी आणलेल्या संधी आणि उपायांकडे लक्ष द्या आणि उत्तरदायी व्हा. तुमचा प्रवास इतरांसह सामायिक करा. तुमची कथा माझ्या समर्थनाचा आणि विश्वासपणाचा पुरावा बनेल, कारण तुम्ही उपचार आणि आर्थिक यश अनुभवता. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुमच्या अनुभवाने प्रोत्साहित करा. दर्शवा ते आशा आहे आणि चमत्कार अजूनही घडत असतात. तुमचे आरोग्य आणि आर्थिक परिस्थिती तुमची सुधारून जाईल. देव म्हणतात, सराव करा आर्थिक व्यवस्थापन. संशयाच्या किंवा अधीरतेच्या क्षणी माझी भूतकाळातील निष्ठा लक्षात ठेवा, जेव्हा मी तुमच्या बरोबर होतो आणि तुमच्यासाठी प्रदान केलेले विचार पूर्णपणे लक्षात ठेवा. माझे वचन पूर्ण होण्याची तू वाट पाहत असताना या आठवणी तुझ्या राहोत. शेवटी तुझा विश्वास माझ्यावर मजबूत आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, माझ्या अतूट प्रेमाची आणि काळजीची खात्री बाळग. मी तुझा पिता, तुझा माता आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही. मी तुला संरक्षण प्रदान केले आहे. जीवनासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी आता मिळतील. शेवटी हा महिना संपत असताना तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल पाहण्याची अपेक्षा ठेवा. तुम्हाला आजारांपासून मुक्तता आणि कर्जांपासून पूर्ण स्वातंत्र्यता मिळून जाईल. जर तुम्हाला पूर्णपणे या सर्वांची गरज असेल तर हा संदेश पुढील दोन मिनिट वेळ काढून ऐका आणि आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतात, स्थिरता आणि शांती यांनी भरलेल्या भविष्यात पाऊल ठेवण्यासाठी सज्ज राहा. बाळू मामा तुमच्या जीवनात असीम प्रेमात आणि प्रगल्भ शहाणपणाने त्यांच्या लाडक्या मुलांकडून बदल आणि आशेचा संदेश देत आहेत. बाळू मामा उत्साहाने म्हणतात, मी आशीर्वाद देत आहे. मी तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे आनंद, चांगले आरोग्य आणि समृद्धी देईल. विश्वास आणि कृतज्ञतेने ते स्वीकारण्यास तयार राहा. या आठवड्यात देव तुम्हाला तिप्पट आशीर्वाद देईल. देव तुमच्या सोबत असताना तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. देव म्हणतो, तुम्हाला आता पूर्णपणे काळजी करण्याची गरज नाही, कारण काळजी करण्याने तुमचे सर्व दुःख वाढत असतात.
काळजी करणं थांबव आणि हा संदेश ऐकण्याकडे लक्ष केंद्रित कर. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या जीवनातील सर्व संकटे मला ठाऊक आहेत. कोणतीही संधी मी तुला देईल त्या संधीला गमावू नको. तुला जी कसली पण संधी मी आता देत आहे त्या संधीचं सोनं कर, इतर विचार करू नको. देव म्हणतात, माझ्या प्रेमाने भरावून जा. चमकण्याची आणि यशस्वी होण्याची हीच तुझी वेळ आहे. यापुढे कोणतीही नुकसान, कर्ज किंवा निराशा तुझ्या वाटेला येणार नाही. त्याऐवजी तू अशा हंगामात प्रवेश करत आहे जिथे तुझ्या प्रा प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल आणि तू कायमस्वरूपी शांतता आणि विपुलता तुला प्राप्त होईल. मी तुझ्या हृदयाचे दार ठोठावत आहे, तुझ्या जीवनात प्रवेश करू इच्छितो आणि प्रत्येक क्षेत्रात चमत्कार करू इच्छितो. प्रेमळ भक्ता, मला पूर्णपणे मिठी मार आणि तुला अविश्वसनीय गोष्टी घडताना दिसतील. प्रिय, तू पूर्णपणे चांगुलपणासाठी सज्ज हो. मी जे करणार आहे ते मिळवण्यासाठी तुझ्यासाठी माझ्याकडे नियोजित आश्चर्यकारक आश्चर्य आहे, ज्यात बरे करण्याचे स्वातंत्र्य, आर्थिक विपुलता आणि खरे प्रेम यांचा समावेश आहे. माझ्यावर विश्वास ठेव, कारण मी तुझ्या जीवनात एक सुंदर परिवर्तन घडवत आहे जे तुझ्या सर्वात जंगली स्वप्नांपेक्षा जास्त होईल. तू स्वातंत्र्याच्या, समृद्धीच्या आणि विपुलतेच्या नवीन हंगामात पाऊल टाकत आहेस. संघर्ष आणि कष्ट संपेल संपल आहे संपत आहे आणि एक नवीन सुरुवात होणार आहे. हीच वेळ आहे तुझ्यासाठी चमकण्याची आणि यशस्वी होण्याची आणि माझ्या अलौकिक काळजी संरक्षणाचा अनुभव घेण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीतही तुझ्या विश्वासनाची परीक्षा होते जिथे तुम्ही तुझ्या तुम्ही देवांच्या अस्तित्वावर शंका घेऊ न शकता किंवा देवांच्या हेतूंवर शंका ठेवू शकता. देव म्हणतात, मी शिकवलेल्या धड्यांमधून तुला भरपूर शिकायचं आहे. मी दाखवलेल्या मार्गांमधून तुला पूर्णपणे मजबूत व्हायचे आहे. प्रेमळ भक्ता, भव्य पर्वतांच्या विशालतेत महासागर तर माझ्या सृष्टीतील चमत्कार तुला दाखवण्याचा हा माझा मार्ग आहे. ते स्मरणपत्र म्हणून उभे आहेत की ते अस्तित्वात आहेत. जणू काही मी देखील प्रत्येक कोपऱ्यात, तुझ्या प्रत्येक श्वासास उपस्थित आहे. मी प्रेम, दया आणि प्रेमाच्या कथांमध्ये जिवंत आहे. सहानुभूती जेव्हा कोणी तुम्हाला मदत करते, तुम्हाला रडण्यासाठी खांदा देते किंवा फक्त तुमचे दुःख ऐकते, तेव्हा मी त्यांचा असतो. मी काम करतो आणि तुमच्यावर माझे प्रेम वाढतो. मी आनंदाच्या आणि आनंदाच्या क्षणांमध्ये तुमच्यासोबत पूर्णपणे असतो.
देव म्हणतात, दुःखाच्या क्षणी मी माझ्या भक्तांच्या दुःखांच्या क्षणी सांगून नाही न सांगता धावून येतो. त्यामुळेच माझ्या भक्तांचा माझ्यावरती पूर्ण अतूट विश्वास आहे. जर तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय मला देवांच्या शक्तीवर पूर्णपणे अतूट विश्वास आहे. प्रेमळ भक्तांनो, याकडे दुर्लक्ष करू नका. देवांनी पाठवलेला दिव्य संदेश तुम्ही दुर्लक्ष करू नका. देव म्हणत आहे, तुम्ही कोण कोण असावे किंवा कोण नसावे, पण लक्षात ठेवा, पूर्णपणे तुम्ही जे कोणी आहात ते पूर्णपणे देवांचे आहात. कारण देवांनी तुम्हाला बनवले आहे, देवाने तुम्हाला आयुष्यात पाठवले आहे. याचे कारण मुख्य म्हणजे देवांनी तुमच्याकडे अपेक्षा ठेवली आहे, तुम्ही काहीतरी देवांना करून दाखवता याचे. संशयाचे क्षण जेव्हा तुमचा स्वाभिमान डगमगतो तेव्हा स्वतःला ओळखीत घट्ट धरा. हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे, ही मी तुम्हाला दिलेली देणगी आहे. तुमचा पृथ्वीवरील प्रवास चढ उतारांनी भरलेला आहे. असे दिवस येतील जेव्हा तुम्ही उंच उडू जाल. असे दिवस येतील जेव्हा तुम्हाला पराभूत वाटेल, पण इतके चढ उतार होऊनही माझी पूर्णपणे साथ तुमच्याकडे असेल. मी माझ्या प्रेमळ भक्तांच्या आयुष्यात पूर्णपणे आनंद आणण्यासाठी प्रेम करीत असतो. प्रेमळ भक्तांनो, देवांचा संदेश वेळ असेल तर पुढे ऐकत चला. देव म्हणतात, माझे तुझ्यावरचे प्रेम कधीच कमी होत नाही. ते भक्कम, स्थिर आणि बिनशरत असते. कदाचित कधी कधी तू आरशात पाहतोस आणि ते हसू शकत नाही. जे तुला दिसते ते तुला अपुरे वाटू शकते किंवा तू चांगला नाहीस असा विश्वास पुरेसे आहे. पण माझ्या दृष्टिकोनातून तू परिपूर्ण आहेस. मला तुझ्या त्रुटी दिसतात, मला तुझ्या चुका दिसतात आणि मला हृदय दिसते. प्रत्येक डाग, प्रत्येक जप जखम, तू टाकलेल्या प्रत्येक अश्रू एक कथा सांगतो आणि त्या प्रत्येक कथेत माझ्या प्रेमाचा आणि उपस्थितीचा पुरावा आहे. मी प्रत्येक आव्हानात, प्रत्येक दुःखात, प्रत्येक आनंदात आणि प्रत्येक उत्साहात तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या सोबतच राहणार. या प्रत्येक क्षणात माझी घोषणा राहणार आहे की मी पूर्णपणे तुला आता या प्रत्येक ह्याच्यात पूर्णपणे जास्त यश आणून देईल. देव म्हणतात, इतर लोक तुझ्या योग्यतेवर प्रश्न विचारतात किंवा जेव्हा तू स्वतःच प्रश्न विचारू लागतात तेव्हा आमच्या पवित्र बंधनात परत या. माझे प्रेम असा आरसा असू दे जिथे तुला तुझे खरे प्रतिबिंब दिसेल. तो आवाज असू दे, तो आवाज बुडवून बुडवून टाकतो. तू खरोखर कोण आहेस याची आठवण करून देतो.
माझ्या प्रेमळ भक्ता, कधीही कोरडे न होणारी नदी आहे. ती विश्वासा विश्वासासारखी विशाल आहे आणि सर्वात खोल समुद्रासारखी खोल आहे. लक्षात ठेव, तुझी ज्या भूमिका वाजव तू सध्या जी भूमिका बजावतोस, तू ते काम करीत आहेस, ते पूर्णपणे माझ्या म्हणण्यानुसार करीत आहेस. त्यामुळे चिंतामुक्त हो आणि प्रत्येक कार्य करत चल. तुला चिंता करण्याची काळजी नाही. जे करत आहेस ते योग्यच करत आहेस. शेवटी मी तुला सांगत आहे, मी प्रत्यक्ष तुझाच आहे आणि प्रत्यक्ष मी तुला साथ देत आहे. देव म्हणतात, मी एक सौम्य शक्ती आहे जी तुम्हाला पुढे जाण्यासाठी आशीर्वाद देतो. अशा तुम्हाला विनंती करतो की तुमच्या हृदयाची लय गमावू नका. तुमच्या मनातील विचार, तुमच्या झोपेतील स्वप्न सर्व मी गुंतागुंतीने विणले आहेत. ते तुमच्याशी संवाद साधण्याचा माझा मार्ग आहे. तुम्हाला हे कळवत आहे की मी फक्त एक दूरची व्यक्ती नाही, मोठ्या प्रमाणात मी एक आहे, तुमचा एक भाग. नेहमीच उपस्थित राहा, नेहमी पाहत राहा, नेहमी काळजी घेणारा. तुम्हाला आजपासून प्रचंड संपत्ती सहज आकर्षित करण्याची करायची असेल तर पूर्णपणे आता देवांचा संदेश वेळ काढून पहा. प्रेमळ भक्तांनो, या खाल्ला संदेश देखील तुम्ही मन लावू नये का? देवांचे प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य आपल्या भक्तांसाठी या संदेशामध्ये आहेत. तुम्हाला जाणवेल की देव तुमच्या समोर बसलेले आहेत आणि तुमच्याशी बोलत आहेत. प्रत्यक्ष तुम्हाला जाणवेल, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, तुमचा विश्वास आणि तुमचे प्रेम वाटते आणि मी त्याला असीम आपुलकीची प्रसिद्धी देतो. विश्वासाच्या विशालतेचे कोट्यवधी आत्मे, पण माझ्यासाठी हे जाणून घ्या की तू अद्वितीय, विशेष आणि प्रिय आहेस. तुझे सुख, तुझे दुःख, तुझी स्वप्ने आणि तुझी भीती माझ्यासाठी आहे. तू महत्त्वाचा आहेस, कारण माझ्या नजरेत तू अपूर्णीय आहेस. मा म्हणून माझ्या प्रिय भक्ता, जसे जसे दिवस रात्रीत बदलतात आणि ऋतू बदलतात, तसे तसे रात्र दिवसात बदलतात आणि वर्षे उलटतात. हे स्थिर सत्य लक्षात ठेव. तू कुठेही गेलात, काय करत आहे, करीत आहेस किंवा तू कोण आहेस हे महत्त्वाचे नाही. मी नेहमीच तुझ्या बरोबर आहे. तुझ्या जीवनात माझी उपस्थिती कायम आहे. तुझे हृदय उघड, तुझे मन उघड आणि प्रत्येक क्षणात, प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक चेहऱ्यावर तू मला शोध. कारण मी फक्त निर्माता नाही, मी तुझ्या जीवनाचा प्रवास आहे. मी तुझा सदैव साथीदार आहे. मला अनुभवण्यासाठी मला पाहण्याची गरज नाही. वाऱ्यासारखा अदृश्य तरीही स्पर्श करणारा मी अदृश्य शक्ती आहे, जी तुला वेढून ठेवते, तुझे पालन पोषण करते आणि तुझ्यावर बिनशर्त प्रेम करते. मला ओरडून सांग, भगवान, मी प्रत्यक्ष तुमचाच आहे.
देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक पायरीवर सांत्वन शक्ती आणि प्रेम मिळेल. त्याच कारणामुळे तुला हा संदेश प्राप्त झाला आहे. देवांच्या महत्त्वपूर्ण प्रार्थना कोणत्या असतात आज जर तुम्हाला समजले असेल तर समजून जावा, भाग्यशाली आहात, कारण देवांच्या चांगल्या प्रार्थना तुम्हाला आता पूर्णपणे समजल्या आहेत. आणि एकदा मामांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर जावा, मामांच्या समोर जावा, डोळे बंद करा आणि शांत मनाने ही प्रार्थना करा. तुम्हाला नक्कीच मोठा चमत्कार दिसेल, तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. त्यामुळे देवांकडे ही प्रार्थना जरूर करा प्रेमळ भक्तांनो. यापुढे चिंता करू नका. हर सम हर अडचणीत, प्रत्येक अडचणीत आणि प्रत्येक दुःखात मी तुमचाच आहे आणि मी तुमच्या सोबत आहे. माझ्यावर तुमचा अटूट विश्वास असू द्या. मला फक्त एकदा हाक मारा, एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग.